ज्या व्यक्ती स्वतःपेक्षा जास्त इतरांच्या मनाचा विचार करतात त्या सदैव कोणत्या मानसिक संकटात अडकलेले असतात. एखाद्यावर हक्क तितकाच दाखवा जितका त्याला सहन होईल. जास्त आपलेपणा दाखवलात तर तुम्ही चुकीचे सुद्धा ठरू शकता. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. प्रेम म्हणजे सुंदर पहाट, कधीही न हरवणारी जीवनाची वाट, आयुष्याला पडलेलं गोड स्वप्न, सगळे उत्तर सापडणारा मजेशीर प्रश्न. कधी कधी आपली चूक नसली तरीही आपण चुकीचं ठरवलं जातो हे आपल्याला माहीत असतं, पण समोरच्याला ते माहीत नसतं. तेव्हा आपण स्वतःला सिद्ध करण्यात काहीच फायदा नसतो. योग्य वेळ आल्यावर सत्य आपोआपच बाहेर येतं. बी पेरल्यावर थोड्या थोड्या वेळाने जमीन उकरून ते उगवलंय का हे आपण तपासतो का? मग स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर, निर्णयावर आपल्यालाच का शंका येते? संयम ठेवा, अतिविचार करू नका आणि तुमचं काम सुरूच ठेवा. प्रवासाला निघालेल्या माणसाला आपण केवळ स्टेशनपर्यंतच पोहोचवू शकतो. पुढचा प्रवास ज्याचा तो आपल्या हिमतीवर करतो. निरनिराळ्या व्यक्ती निरनिराळ्या कारणांसाठी आवडतात आणि म्हणूनच प्रत्येकाशी जुळणारे संवादही वेगवेगळे असतात. ह्या सर्व धडपडीतून चालतो तो पूर्णत्वाचा वेध. ते स्थळ सापडलं की माणसं तिथंच स्थिरावतात. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यावर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. प्रत्येकाशी प्रेमानेच वागले पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. प्रवासातला सर्वात मोठा आनंद आपल्यासारखा बेभान होणारा सहप्रवासी भेटण्यात. आपल्या घरासमोर एखादं झाड असतं. त्या झाडाकड आपण इतके वेळा पाहिलेलं असतं की कालांतरानं त्याच्या अस्तित्वाची आपण दखलही घेत नाही. असंच थोड्याफार प्रमाणात प्रत्येकाचं जवळच्या माणसाबद्दल, गोष्टीबद्दल होत असतं. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधीही चांगली. आणि असं केलं तरच आनंदी जीवनाचं रहस्य कळेल.
त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. एखादं बी पेरल्यावर थोड्या थोड्या वेळाने जमीन उकरून ते उगलंय का हे आपण तपासतो का? मग स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर, निर्णयावर आपल्यालाच का शंका येते? संयम ठेवा, अतिविचार करू नका आणि तुमचं काम सुरूच ठेवा. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही. ते आपल्याला नेहमी सोबत असतं. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असो किंवा माणसं. महत्त्व माणसाचं नसतं तर त्याच्या स्वभावाचं असतं. कोणी एक क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहतं. माणूस जेव्हा दुसऱ्याला विसरतो त्या क्षणी तो स्वतःलाही विसरतो. स्वतःचं स्मरण दुसऱ्याच्या उपस्थितीशिवाय माणसाला होत नाही. स्वतः आणि दुसरा ही एकाच काठीची दोन टोकं आहेत. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो, तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्याला आपल्याबरोबर हवी असते.